मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा अनर्व फॅशन शोच्या कार्यक्रमामध्ये आलेला असतो आणि तिथे खूप काही पब्लिक असतं. आता हे जे काही मीडियावाले तिथे आलेले असतात ते हे अनर्वला विचारतात की काय हो सर, ह्या 5 स्टार हॉटेलमध्ये हा कार्यक्रम ठेवण्याचं कारण काय, असं जेव्हा हे मीडियावाले अनर्वला विचारतात त्यावेळेस आता अनर्व बोलतो की ह्या हॉटेलच्या मालकामुळेच मी हा कार्यक्रम इथे ठेवला असं पण आता इकडे त्यानंतर आता हे मीडियावाले बोलतात की सर, आम्हाला असं कळलं की इंदोरच्या तिथे खूप मोठा एक जुना वाडा आहे, तो तुम्ही विकत घेतला, ही गोष्ट खरी आहे का, असं पण हे मीडियावाले या अनर्वला विचारतात. आता अनर्व काहीच बोलत नसतो. तर पूर्ण आता मीडियावाले पुन्हा या अनर्वला विचारतात की अहो सर, काहीतरी रिप्लाय तरी द्या. आता अनर्व सर्वांना शांत बसण्यासाठी सांगतो. त्यानंतर आता पुन्हा मीडियावाले या आपल्या अनर्वला विचारतात की ह्या वाड्याशी तुमचा जुना काहीतरी संबंध आहे वाटतं, असं पण आता अनर्वला हे मीडियावाले विचारतात. तर आता इकडे अनर्व काहीच बोलत नाही आणि तेथून लगेच गुपचूप निघून जातो. इकडे मीडियावाले बोलतात की यांनी तर काहीच रिप्लाय दिला नाही आणि लगेच निघून गेले. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी ही स्कूटी गाडीवरून इकडे या व्यक्तीला भेटायला आलेली असते. तर आता इकडे या ईश्वरीच्या हातामध्ये दुकानाचे डॉक्युमेंट्स असतात. ईश्वरी बोलते की गणपती बाप्पा, माझं सर्व काही व्यवस्थित काम होऊ दे, मला जे काही हे करायचं आहे ते फक्त माझ्या नमुताईच्या खुशीसाठी करायचं आहे, माझ्या नमुताईला कायम सुखात ठेवायचं आहे मला, असे पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता तेवढ्यामध्ये ईश्वरी तेथून निघणार तर आता नमुताईचा कॉल ईश्वरीला येतो. तर आता इकडे नमुताई बोलते की अगं ईश्वरीताई, तू भेटली का? तर आता ईश्वरी बोलते की नाही गं, मी आता जस्ट इथे पोहोचले, आता मला तिकडे जायचं आहे. तर आता इकडे ईश्वरी सांगते की इथे खूप सिक्युरिटी आहेत गं ताई, काहीतरी प्रोग्राम आहे इथे वाटतं, तरी पण मला रिसेप्शनच्या तिथे माझं नाव जिजूंनी लिहून ठेवलेलं आहे, त्यामुळे मला काही प्रॉब्लेम येणार नाही, असं पण ईश्वरी या नमुताईला सांगते. त्यावेळेस आता ईश्वरीच्या मोबाईलची बॅटरी डाऊन झालेली असते. ईश्वरी बोलते की ताई मी ठेवते ग, मोबाईलची बॅटरी डाऊन झाली, असे म्हणत आपला फोन आता बॅगमध्ये ठेवते आणि ईश्वरी तेथून आतमध्ये जायला निघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे नमुताईची आई म्हणजे सुप्रिया ताई तिथे येतात आणि सुप्रिया ताई या नमूला विचारतात की अगं नवरदेव यायची वेळ झाली आहे, तुमचं आटोपली की नाही, आणि ईश्वरी ताई कुठे ग नमू, असं पण आता इकडे ही सुप्रिया या नमूला विचारते. तर आता सुप्रिया खूप खुश होऊन नमू ताईकडे बघत राहते. आता ओम दादा सुद्धा तिथे येतात. आता हे दोघे आई वडील आपल्या मुलीकडे बघत राहतात. नमुताई खूप खुश असते. तेवढ्यात आता ओम दादा तिथे येतात आणि सुप्रियाच्या खांद्यावर हात ठेवतात. तर सुप्रिया बोलते की काय हो. त्यानंतर आता इकडे हा ओम दादा या सुप्रियाला बोलतो की आपण दुकानची कागद त्यांना देत आहे, काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना, असं पण ओम दादा सुप्रियाला बोलतात. तर इकडे आता सुप्रिया ओमला बोलते की आपली नमू किती खुश आहे ना, मग तिचं एक लग्न मोडलेलं आहे, आता इतकं चांगलं स्थळ नशिबात आलंय, मग मला वाटतं असं नाही जाऊन द्यायचंच ते स्थळ, असं पण सुप्रिया या ओम दादाला बोलते. एकदा माझ्या नमूचा संसार सुरळीत सुरू झाला ना मग मला कसलं टेन्शनच नाही, असं पण सुप्रिया ह्या ओम दादाला बोलते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही ईश्वरी रिसेप्शनच्या तिथे येते आणि तिथे समोर चौकशी करते की मला अभिषेकशींना भेटायचं आहे आणि रूम नंबर 201 मध्ये आहे ते, असे पण ईश्वरी या रिसेप्शनच्या तिथे त्या मुलाला सांगते. तर तो मुलगा बोलतो की तुम्ही ईश्वरी देसाईच का? तर आपली ईश्वरी हो असं बोलते. त्याचवेळेस ईश्वरी ही 201 नंबर रूमचा कुठे आहे तो शोधू लागते, कारण ते खूप मोठं 5 स्टार हॉटेल असतं आणि खूप मोठं असतं. त्यामुळे ईश्वरी थोडीशी गोंधळून गेलेली असते. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की किती मोठं हॉटेल आहे हे. आता ईश्वरीचा धक्का एका छोट्याशा फुलदाणीला लागतो आणि ती फुलदाणी खाली पडते. आता ती फुलदाणी खाली पडताच फुटते, तिचे तुकडे तुकडे होतात. हे सर्व बघून ईश्वरी तर आपल्या तोंडालाच हात लावते. आता समोर 201 रूम नंबर आता ह्या ईश्वरीला दिसतो. तर तेवढ्यात अनर्व पण तिथे आलेला असतो. अनर्व ह्या ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी समोर बघते तर ईश्वरी बोलते की आपल्याला तर ह्याच रूममध्ये जायचंय. त्यामध्ये आता ईश्वरी त्या 201 क्रमांकच्या रूममध्ये जाते. तर आता इकडे हा अनर्व सुद्धा या ईश्वरीच्याच पाठीमागे जातो आणि सिक्युरिटी सुद्धा अनर्वच्याच पाठीमागे असतात. आणि त्याच वेळेस आता इकडे ही ईश्वरी आतमध्ये जाते तर नमुताईचे मिस्टर जिजू तिथे असतात. तर जिजूंना बघून ईश्वरी खूपच खुश होते. आता ईश्वरी आतमध्ये जाते. ईश्वरी ह्या जिजूंना बोलते की जिजू, मी तुमच्यासमोर हात जोडते, परंतु तुम्ही ह्या लग्नाला नाही म्हणू नका, कारण ह्या लग्नाला ऑलरेडी खूप खर्च झालेला आहे आणि माझी नमुताई खूप नाराज होईल. मी तुमच्यासाठी या लग्नासाठी काही करायला तयार होईल, असं ईश्वरी जेव्हा जिजूंशी बोलत असते त्यावेळेस अनर्व बाहेरून सर्व काही या ईश्वरीचं बोलणं ऐकत असतो. ईश्वरी ही जिजूंना बोलते की जिजू प्लीज तुम्ही तुमच्या आईवडिलांना समजवा, काही करा. तिकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जिजू ह्या ईश्वरीला सांगतात की तू मला थोडासा वेळ दे, सर्व काही व्यवस्थित होईल. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की जिजू आमचं दुकान नाही ना जाणार? तर आता जिजू नाही असं बोलतात. आणि त्याच वेळेस आता ही ईश्वरी ह्या जिजूंवर खूपच खुश होते. ईश्वरी बोलते की जिजू तुम्ही माझं पूर्णपणे टेन्शनच दूर केलंय हो, आणि खरोखर आता मी तुम्हाला ह्या खुशीबद्दल एक असतं मस्त जिलेबा देणार आहे आणि हा जिलेबा तुम्हाला मी खाऊ घालणार आहे. आमच्या दुकानातील मस्त ढोकळा, समोसा, वडा सर्व काही मी तुम्हाला खुशीने घालणार आहे, असं पण ही आपली ईश्वरी या जिजूंना बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सुप्रिया घरामध्ये दुकानचे खूप काही कागद शोधत असते, कारण इकडे तर ईश्वरी ते दुकानचे कागद घेऊन गेलेली असते. त्यावेळेस आता इकडे ओम दादा तिथे येतात. ओम बोलतात की काय शोधते? तर आता इकडे सुप्रिया बोलते की अहो मी इथेच ते कागद ठेवले होते. तेवढ्यात नमुताई दरवाजामध्ये डोकून बघत असते. त्यानंतर सुप्रिया बोलते की आता काय करावं, आता तर थोड्याच वेळामध्ये वरात पण येईल, कुठून आणायची ती कागद, आता कुठे गेली असतील, असं पण आता सुप्रिया खूप टेन्शनमध्ये येते. इकडे आता नमुताई दरवाजामध्ये आईचं सर्व काही बोलणं ऐकत असते. इकडे असं बघायला मिळतं की आता ईश्वरी बाहेर येते. ईश्वरीकडून जो काही वॉश खाली पडलेला असतो तो आता तिथे त्या जागेवरती या अनर्वाने सिक्युरिटीना नवीन वॉश ठेवण्यासाठी सांगितलेला असतो. तेवढ्यात आता ईश्वरी तिथे येते आणि तो वॉश बघते आणि बोलते की वाव, आता तर इथे नवीनच वॉश ठेवलाय आणि येथील साफसफाई सुद्धा झाली, असं पण ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते आणि खूप खुश होते. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे फॅशन शोचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. इकडे अनर्व, अंजली सर्वजण ह्या कार्यक्रमासाठी आलेले असतात.
आता त्याच वेळेस इकडे सर्व कार्यक्रमामध्ये मुली ह्या छान छान ड्रेस घालून तिथे शोमध्ये येत असतात आणि पुन्हा जात असतात. अनर्व अंजली सर्व काही बघत असतात. त्यावेळेस आता अंजलीसुद्धा अनर्वच्या अगदी जवळ बसलेली असते. इकडे स्टेजवर एक मॉडेलची एंट्री होणार असते, परंतु ती मुलगी तिथून गायब असते. तर त्या मेन ज्या व्यक्ती असतात त्या बोलतात की येथील मुलगी कुठे आहे, आता तिची एंट्री ही स्टेजवर होणार आहे आणि ती मुलगी अचानक गायब. मॅनेजर एकमेकींशी बोलत असतात. इकडे आता ईश्वरीला त्या हॉटेलच्या बाहेर पडायचं असतं, परंतु ईश्वरीला हॉटेलला बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नसतो. ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. ईश्वरी बोलते की इथे सर्व मार्ग सारखेच, नेमकं कुठून बाहेर जायचं आणि कुठून आत यायचं हे सुद्धा मला काही समजेना, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. आता दुसरीकडे जी काही या स्टेजवर जाण्यासाठी मुलगी असते ती हरवलेली असते आणि तिला सुद्धा ह्या स्टाफ शोधत असतो. आता नमुताई ही आपल्या बहिणीची वाट बघत असते. माझी ताई कधी येते, माझी ईश्वरी कधी येते, याकडेच आता ह्या नमुताईचं लक्ष लागलेलं असतं. ते जयाताई ह्या आपल्या नमुताईला विचारतात की अगं दुकानचे कागद कुठे ठेवले ते तुला माहीत आहे का? आता नमुताई काहीच बोलत नसते. त्यानंतर आता इकडे ह्या स्टेजवर एक एक मुली येऊन आपली एंट्री मारून निघून जात असतात आणि हे सर्व अनर्व बघत असतो. त्याच वेळेस आता मीडियावाले सुद्धा समोर तिथे खूप काही हजर असतात आणि त्याच वेळेस आता आपली ईश्वरीसुद्धा तिथे आलेली असते. ईश्वरीला कळतच नाही नेमकं मी आता कुठून बाहेर पडू. तेवढ्यामध्ये दोन मुली या ईश्वरीला भेटतात. तर आता ईश्वरी त्यांना विचारते की अहो बाहेर पडण्याचा मार्ग कुठून आहे? तर त्या मुली बोलतात की अगं इथूनच बाहेर जायचं आहे. आता त्या दोन मुली ईश्वरीचे हात धरतात आणि तिला तिकडे घेऊन जातात आणि बोलतात की चल आमच्याबरोबर, तुला आम्ही बाहेर जाण्याचा मार्ग दाखवतो. तर ईश्वरी आता त्यांच्याबरोबर जाते. असं बघायला मिळतं की ह्या दोन मुली आता ईश्वरीला इकडे रूममध्ये घेऊन येतात आणि तिला तयार करून इकडे स्टेजवर घेऊन जात असतात. तर ईश्वरी बोलते की अहो तुम्ही कुठे घेऊन चाललात, मला बाहेर जायचं आहे. परंतु आता ह्या ईश्वरीने सर्वांना खूप काही बजावून सांगितलेलं असतं तरी कुणीच काही ऐकायला तयार नसतं. दुसरीकडे आता ही नमू खूप टेन्शनमध्ये आलेली असते. नमू ही आत्याला सांगते की आत्या मला माहीतच नाही दुकानचे कागद कुठे आहे ते. आता तर आत्या खूप टेन्शनमध्ये येते आणि सुप्रिया ताईसुद्धा तोंडालाच हात लावतात. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की अगं ईश्वरी कुठे आहे आपली? तर आता तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की हा ना माझी इशू कुठे आहे, खूप वेळची इशू गायब आहे असं पण आता इकडे ह्या आत्या व सुप्रिया एकमेकींशी बोलतात. इकडे तर आता इशूची एंट्री ही स्टेजवर झालेली असते. इशू ही स्टेजवर येते, सर्वजण इशूवर इकडे बघत राहतात आणि अनर्व सुद्धा समोर बसलेला असतो. आता ईश्वरीला बघताच अनर्व ह्या ईश्वरीकडेच बघत राहतो. तर आता इकडे ईश्वरी हळूहळू सर्वांकडे बघत राहते. मीडियावाले सुद्धा सर्वजण ईश्वरीकडे बघत राहतात. त्यानंतर आत्या सुप्रियाला बोलतात की मला एक म्हणायचं, घरामध्ये एवढं मोठं टेन्शन असताना ईश्वरी कुठे गायब झाली तेच काही समजेना, असं पण आत्या या सुप्रियाला बोलतात. आत्या सुप्रियाला बोलतात की चल आपण तुमच्या रूममध्ये पुन्हा ते कागद बघूयात. तर दोघी तेथे रूममध्ये जातात. ईश्वरी आता इकडे स्टेजवर आलेली असते. इकडे दोन मुली येतात आणि ईश्वरीला समोर घेऊन येतात आणि पुन्हा त्या दोन मुली पाठीमागे जातात. तर ईश्वरी सर्वांकडे बघत राहते. अनवर सुद्धा ईश्वरीकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये आता सर्वच मुली तिथे स्टेजवर आलेल्या असतात. आपली ही ईश्वरी सर्वांसमोर उभी असते.
इकडे मीडियावाल्या ज्या मुली असतात त्या बोलतात की ही मुलगी अशी काय उभी आहे, जसं हिला कुठून धरून आणलंय आणि इथे ही उभी आहे, असं पण ह्या मीडियावाल्या मुली एकमेकींशी बोलतात. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे या ईश्वरीचा थोडासा पाय घसरतो आणि ईश्वरी ही स्टेजच्या खाली पडणार तेवढ्यामध्ये अनर्व पुढे येतो आणि ईश्वरीला आपल्या मिठीमध्ये घेतो. तर ईश्वरी अनर्वकडेच बघत राहते. इकडे आता हे मीडियावाले असतात ते पटकन आता खूप काही पटापट फोटोशूट करत असतात. इकडे तर आता अनर्वच्या मिठीमध्ये ईश्वरी असते आणि ईश्वरी ही अनर्वकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.